तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एका नवीन SME IPO बद्दल चर्चा करणार आहोत. सध्या मार्केटमध्ये मित्रांनो जे SME IPOs आहेत त्यांची मित्रांनो ह्या ठिकाणी रांग लागलेली आहे. बरेचसे जे IPO येत आहेत त्यापैकी बरेचसेच IPO मित्रांनो काय आहेत ह्या ठिकाणी SME IPOs आहेत. मेनलाईन IPO सुद्धा येतात, त्याच्याविषयी सुद्धा मी रिव्ह्यू बनवत असतो. आणि SME IPO जे असतात मित्रांनो ते थोडेसे रिस्की IPO असतात, त्यामुळे मी तुम्हाला नेहमी सांगतो की ह्या IPOमध्ये तुम्ही थोडंसं सांभाळूनच ह्या ठिकाणी काम करावं. त्यामुळे मी प्रत्येक IPOचा ह्या ठिकाणी रिव्ह्यू बनवून त्याविषयी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमच्या भावाने मित्रांनो डिसेंबर संपेपर्यंत म्हणजे डिसेंबर 2024 ह्या ठिकाणी संपेपर्यंत 1 लाख सबस्क्रायबर्स अचीव करण्याचं ह्या ठिकाणी टार्गेट घेतलेलं आहे. सो हे जे काय माझं टार्गेट आहे ते तुमच्या मदतीशिवाय कंप्लीट होणं मित्रांनो अशक्य आहे. सो प्लीज आपल्या marathi बांधवांना मी एक विनंती करतो की तुमच्या या भावाला नक्की मदत करा आणि चॅनलला सपोर्ट करून आपलं जे काही प्रेम आहे marathi बांधवांचं ते ह्या ठिकाणी दाखवून द्या आणि त्याचसोबत आपल्या marathi कम्युनिटीची ताकदसुद्धा जगाला ह्या ठिकाणी दाखवून द्या. सो मित्रांनो बघा, हा जो काही IPO मी आज रिव्ह्यू करणार आहे तो एक पॉवर सेक्टरचा मित्रांनो IPO आहे, म्हणजे पॉवर सेक्टरमध्ये सुद्धा काम करतो. त्याच्या कारणाने बरीचशीच चर्चा ह्या IPOची होत आहे आणि बरेचसेच एक्सपर्ट लोक ह्यामध्ये आपणाला इन्व्हेस्टमेंट करण्याचा सल्ला देत आहेत. सो ह्यामध्ये किती तथ्य आहे ह्याविषयी आपण चर्चा करू. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ मी ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करतो आणि पाहूया की तो IPO नेमका कोणता आहे. आता ज्या IPO बद्दल आपण चर्चा करणार आहोत ती जी काही कंपनी आहे त्याचं नाव काय मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता ह्या कंपनीचं नाव आहे Abha Power and Steel Limited. आता कंपनी मित्रांनो दोन पद्धतीच्या बिझनेसमध्ये ह्या ठिकाणी काम करते. पहिला ह्यांचा जो बिझनेस आहे तो फाउंड्री रिलेटेड ह्या ठिकाणी काय मित्रांनो बिझनेस आहे. ओके, आता फाउंड्री बिझनेस काय असतो ते तुम्हाला माहीतच आहे. स्टील आणि लोखंड ह्यांना वितळून मित्रांनो काय केले जाते, ॲटो सेक्टर म्हणा किंवा इतर ज्या इंडस्ट्रीजना लागणारे जे काही पार्ट्स आहेत किंवा जे काही इक्विपमेंट्स आहेत ते बनवले जातात. अशा इंडस्ट्रीला मित्रांनो फाउंड्री इंडस्ट्री म्हटलं जातं. आणि त्याचसोबत मित्रांनो ही कंपनी काय करते, पॉवर सेक्टरमध्ये सुद्धा काम करते, म्हणजे ह्यांचे सोलर प्लांट सुद्धा आहेत. आता हे सोलर प्लांट्स मित्रांनो जे आहेत त्याच्या माध्यमातून ही कंपनी पॉवर जनरेट करते. पण नेमकं त्या पॉवरचं करते काय ते मला अद्याप कळालेलं नाही आहे, पण आपण शोधण्याचा नक्की प्रयत्न करूया. आता या कंपनीचे मित्रांनो जे काही प्रोडक्ट्स आहेत त्याविषयी थोडीशी आपण माहिती घेऊया. म्हणजे आता बघा, तुम्ही बघू शकता की कंपनी कोणकोणत्या पद्धतीचे प्रोडक्ट्स बनवते. आता हे जे काही प्रोडक्ट्स आहेत ते इंडस्ट्री वाईज यांनी दिलेले आहेत, म्हणजे सिमेंट इंडस्ट्रीसाठी लागणारे जे काही इक्विपमेंट्स आहेत ती ह्या ठिकाणी कंपनी बनवते. परत स्टील प्लांटसाठी लागणारे जे काही इक्विपमेंट्स आहेत ते सुद्धा ह्या ठिकाणी मित्रांनो कंपनी बनवते. ओके, त्यानंतर पॉवर प्लांट्स आणि त्याचबरोबर मायनिंग इंडस्ट्रीसाठी लागणारे जे काही टूल्स वगैरे आहेत, ओके, ते सुद्धा बनवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. आणि रेल्वे सेक्टरसाठी लागणारे मित्रांनो जे काही बिअरिंग्स आहेत, ओके, जे काही अदर इक्विपमेंट्स आहेत ते सुद्धा ही कंपनी मित्रांनो बनवते, ओके, आपल्या फाउंड्री बिझनेसमध्ये. आता ह्या ठिकाणी मित्रांनो बरेचसे यांचे प्रोडक्ट्स आहेत, ते तुम्ही जाऊन वन बाय वन वाचू शकता. जर तुम्ही इंजिनिअरिंग फील्डमधून असाल, मेकॅनिकल इंजिनिअरिंग वगैरे फील्डमधून, तर डेफिनेटली तुम्हाला कळेल की नेमके हे प्रोडक्ट्स कोणकोणते आहेत. ओके, अर्थातच मला इतकं जास्त नॉलेज नाही आहे आणि जरी आपण हे वाचलं तरी आपल्याला कळणार नाही की नेमकं हे जे काही ह्यांचे इक्विपमेंट्स आहेत, ओके, त्या इंडस्ट्रीमध्ये कशासाठी वापरले जातात. त्याच्यासाठी अत्यंत डिटेल ॲनालिसिस आपल्याला करावे लागेल. पण सध्या तरी तुम्ही फक्त इतकं समजू शकता की कंपनी काय करते, फाउंड्री बिझनेसमध्ये ह्या ठिकाणी आहे. आता सोलर प्रोजेक्टसुद्धा मित्रांनो ह्या कंपनीचे आहेत. आता ज्याच्या माध्यमातून कंपनी काय करते, सोलर प्लांट्सच्या माध्यमातून इलेक्ट्रिसिटी जनरेट करते. पण ही इलेक्ट्रिसिटी जनरेट करून ही कंपनी ही इलेक्ट्रिसिटी दुसऱ्या कंपन्यांना प्रोव्हाइड करते का स्वतःसाठी युटिलाइज करते, ह्याच्याविषयी काही सविस्तर माहिती यांनी दिलेली नाही आहे. पण मला असं वाटतंय की हे काय करत असतील, ही जी काही इलेक्ट्रिसिटी आहे कदाचित स्वतःच्या प्लांटलासुद्धा यूज करत असतील आणि त्याचसोबत सायमल्टेनियसली इतर कंपन्यांनासुद्धा ही इलेक्ट्रिसिटी काय करत असतील, प्रोव्हाइड करत असतील अशी शक्यता आहे. सो चला आता आपण बघूया की कंपनीचे फंडामेंटल्स कसे आहेत, कारण जर फंडामेंटल्स चांगले असतील सो डेफिनेटली IPO एक चांगली लिस्टिंग आपल्याला ह्या ठिकाणी देऊ शकतो. तर मित्रांनो ह्या IPOची ओपनिंग डेट काय असणार आहे? ओपनिंग डेट असणार आहे 27 नोव्हेंबर, क्लोजिंग डेट असणार आहे 29 नोव्हेंबर. म्हणजे तुमच्याकडे 27 नोव्हेंबर ते 29 नोव्हेंबर इतके दिवस असतील या IPOला अप्लाय करण्याकरिता. आता लिस्टिंग मित्रांनो होईल 4 डिसेंबर रोजी, म्हणजे 4 डिसेंबर रोजी फायनली हा IPO काय होईल, स्टॉक मार्केटमध्ये ट्रेड व्हायला सुरुवात होईल. तेथे तुम्हाला कळेल की तुम्हाला कशा पद्धतीचे लिस्टिंग गेन्स या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. जर हा IPO तुम्हाला मिळाला असेल मित्रांनो, आता जनरली कसं असतं की IPO हा जो आहे तो पूर्णतः प्रोबॅबिलिटीचा खेळ आहे, संभाव्यतेचा खेळ आहे. बऱ्याचशाच वेळेला तुम्हाला IPO लागतात आणि IPO बऱ्याचशाच वेळेला लागत देखील नाहीत. जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल की हा IPO तुम्हाला लागलेला आहे किंवा नाही लागलेला आहे तर 3 डिसेंबर रोजी तुम्हाला फायनली कळेल. कारण 3 डिसेंबर रोजी काय होईल, तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये शेअर ट्रान्सफर केले जातील आणि जी काय अमाऊंट तुमच्या बँक अकाउंटमधून ब्लॉक झालेली आहे ती ह्या ठिकाणी काय होईल, डेबिट होईल. जर ती अमाऊंट डेबिट झाली तर समजून जायचं आहे की तुम्हाला हा IPO मित्रांनो प्राप्त झालेला आहे. आता चला आपण इतर डिटेल्सविषयी माहिती घेऊया की प्राइस बँड काय असणार आहे. सो मित्रांनो 75 रुपये शेअर प्राइस बँड असणार आहे आणि 1600 रुपयांचे 1600 शेअरची या ठिकाणी काय असणार आहे, लॉट साईज असणार आहे. म्हणजे मिनिमम तुम्हाला मित्रांनो 1600 शेअर्स या ठिकाणी खरेदी करावे लागतील. जर तुम्हाला 1-2 क्वांटिटी घ्यायची असेल तर ते मित्रांनो ह्या ठिकाणी होणार नाही आहे. जर तुम्हाला 1-2 क्वांटिटी खरेदी करायची असेल तर लिस्टिंग झाल्यानंतरच तुम्ही ती क्वांटिटी या ठिकाणी काय करू शकता, खरेदी करू शकता. आता टोटल मित्रांनो जे काही इन्व्हेस्टमेंट आहे ती 1,20,000 रुपयांच्या आसपास या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट लागणार आहे. म्हणजे एक लॉट जर तुम्हाला अप्लाय करायचा असेल तर मिनिमम इतके पैसे तरी तुमच्या बँक अकाउंटमध्ये असणं या ठिकाणी फारच जास्त आवश्यक आहे. कंपनी मित्रांनो 38 कोटी 54 लाख रुपये ह्या ठिकाणी काय करणार आहे, IPOच्या माध्यमातून ह्या ठिकाणी रेज करणार आहे आणि हे जे काही पैसे असतील ते बिझनेस एक्सपान्शनमध्ये वापरणार आहे. आता टोटल जे काही शेअर्स आहेत ते किती असणार आहेत, 51,39,200 शेअर्स या ठिकाणी कंपनी काय करणार आहे, मार्केटमध्ये सेल करणार आहे आणि इतके शेअर्स मित्रांनो ह्या ठिकाणी मार्केटमध्ये इथून पुढे ट्रेड केले जातील. अर्थातच त्यांची क्वांटिटी कालांतराने वाढू शकते, म्हणजे कंपनीने बोनस दिला, स्प्लिट दिला, अशा पद्धतीचे जर काही इव्हेंट झाले तर डेफिनेटली ही क्वांटिटी लॉंग टर्ममध्ये वाढू शकते. आता जी काही लिस्टिंग आहे ती मित्रांनो फक्त आणि फक्त NSE इंडियावरती होईल, BSEवरती नाही होणार आहे, कारण SME IPO आहे, त्यामुळे फक्त कोणत्या तरी एकाच एक्सचेंजवरती ह्याची काय केली जाते, लिस्टिंग ह्या ठिकाणी केली जाते. आता बघा, जर तुम्ही रिटेलर असाल तर मिनिमम एक लॉट तुम्ही अप्लाय करू शकता आणि मॅक्सिमम एक लॉट तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. HNIसाठी मित्रांनो ही जी काही लिमिटेशन आहे ती 2 लॉट्सची आहे, म्हणजे 2 लॉट्स ते काय करू शकतील ह्या ठिकाणी अप्लाय करू शकतील. आता आपण ह्याच्या फंडामेंटल्सवरती मित्रांनो थोडीशी नजर टाकण्याचा प्रयत्न करूया की कंपनीचे फंडामेंटल्स कसे आहेत. सो बघा, कंपनीचे जे काही फंडामेंटल्स आहेत ते मला ह्या ठिकाणी थोडेसे उत्तम वाटले नाही आहेत. कारण बघा, एक तर कसं आहे की ही जी काही इंडस्ट्री आहे ती खूप जास्त कॉम्पिटिशनची इंडस्ट्री आहे. जी काही कॉस्टिंग असते ह्या अशा पद्धतीच्या बिझनेसमध्ये ती खूप जास्त ह्यूज असते आणि मुख्य म्हणजे बिझनेस रन करण्यासाठी मित्रांनो जी काही हे आहे कॉस्टिंग आहे, त्याचसोबत मित्रांनो स्लॅक्स खूप जास्त असतात अशा पद्धतीच्या फाउंड्री बिझनेसमध्ये. कारण कसं असतं बघा, जी काही सायकल असते, बिझनेस सायकल असते ती कंटिन्युअस ह्या ठिकाणी राहत नाही, खूप जास्त अपडाऊन्स आपल्याला ह्या इंडस्ट्रीमध्ये पाहायला मिळतात. त्याचा फटका सरळ सरळ आपल्याला ह्या ठिकाणी बसताना पाहायला मिळतोय. आता रेव्हेन्यू बघू शकता मित्रांनो, ज्या काही अमाऊंट्स आहेत त्या यांनी कशामध्ये दिलेल्या आहेत, लाखमध्ये दिले आहेत. मी तुम्हाला करोडमध्ये कन्वर्ट करून सांगण्याचा प्रयत्न करतो. 54 कोटी 98 लाख मित्रांनो ह्या ठिकाणी काय होता, रेव्हेन्यू होता 2022मध्ये. त्यानंतर 55 कोटींचा रेव्हेन्यू झाला. त्यानंतर तुम्ही बघू शकता 51 कोटींचा रेव्हेन्यू 2024मध्ये झाला आणि आता 15 ऑक्टोबर 2024पर्यंत हा रेव्हेन्यू मित्रांनो 37 कोटी झालेला आहे. म्हणजे रेव्हेन्यू मित्रांनो ह्या ठिकाणी ड्रॉप झालेला आहे हे स्पष्ट दिसतंय. प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटचा जर आपण विचार केला मित्रांनो, प्रॉफिटचा जर विचार केला तर इथे तुम्ही बघू शकता 71 लाख रुपयांचा लॉस होता कधी, एक साधारणतः 2022मध्ये. त्यानंतर मित्रांनो 1 कोटी 40 लाख रुपयांचं प्रॉफिट केला. त्यानंतर 3 कोटी 78 लाख रुपयांचा प्रॉफिट केला 2024मध्ये आणि 3 कोटी 61 लाख रुपयांच्या आसपासचा प्रॉफिट आता सध्या कंपनीने 2024 ऑक्टोबरपर्यंत ह्या ठिकाणी केलेला आहे. रिझर्व्हचा मित्रांनो विचार केला तर तुम्ही बघू शकता सध्याच्या घडीमध्ये 6 कोटी 70 लाख रुपयांचे कंपनीकडे रिझर्व्स आहेत आणि 21 करोड 77 लाख रुपयांची कर्ज कंपनीवरती झालेले आहेत. म्हणजे डेटचा जो आकडा आहे मित्रांनो तो खूप जास्त आहे. प्रॉफिट्स जर तुम्ही म्हणाल तर प्रॉफिट्स ठीकठाक आहेत कंपनीचे, पण रेव्हेन्यू ह्या ठिकाणी वाढताना दिसत नाही आहे. प्रॉफिट्स म्हणजे कंटिन्युअसली कंपनी कमवते, पण कर्जांचा आकडा ह्या ठिकाणी आपल्याला काय खूप जास्त ह्यूज दिसत आहे आणि रिझर्व्हचा जो आकडा आहे तो ह्या ठिकाणी खूप जास्त कमी दिसत आहे. म्हणजे बॅलन्स शीट थोडीशी आपल्याला काय वाटते ह्या ठिकाणी वीक वाटते, हे तर ह्या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. आता इतर गोष्टींचा जर विचार केला मित्रांनो, व्हॅल्युएशन मित्रांनो जर बघितलं तर व्हॅल्युएशनसुद्धा मित्रांनो खूप जास्त हाय आहे. तुम्ही बघू शकता पी ह्याचा 28.65चा ह्या ठिकाणी प्री IPO ह्या ठिकाणी पी आहे. म्हणजे जी काही स्मॉल कॅप कंपनी असते, जनरली SME IPO एक स्मॉल कॅप कंपनीज असतात आणि ह्यांचा जो पी असतो तो मित्रांनो 20च्या खाली असायला हवा, पण ह्या ठिकाणी पी जो आहे तो 20च्या वर आहे, म्हणजे 28च्या आसपास याचा पी आहे. म्हणजे ऑलरेडी हा जो काय मित्रांनो IPO आहे तो खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे. डेट टू इक्विटी रेशोचा विचार केला तर 1.35 आहे. आता डेट टू इक्विटी रेशो मित्रांनो जनरली काय असायला पाहिजे, 0.8च्या खाली असायला पाहिजे किंवा 1च्या खाली असायला पाहिजे, पण ह्या ठिकाणी ऑलरेडी तो 1च्या वर आहे आणि 1.35 ह्या ठिकाणी तो दाखवत आहे.
प्रॉफिट आफ्टर टॅक्स मार्जिन मित्रांनो बघितलं तर प्रॉफिट मार्जिनसुद्धा खूप कमी आहे, 7-7.5% फक्त प्रॉफिट मार्जिन आपल्याला दिसतंय. आता आपण मित्रांनो विचार करूया की ग्रे मार्केट प्राइस ह्या ठिकाणी आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करताय. तर मित्रांनो, आता आपण ज्या काही ग्रे मार्केटच्या डिटेल्स आहेत त्या इथे पाहण्याचा प्रयत्न करूया. अद्याप IPO मित्रांनो मार्केटमध्ये आलेलं नाही आहे, त्यामुळे ग्रे मार्केट प्राईस जी आहे ती ह्या ठिकाणी आपल्याला शो होत नाही आहे. पण मला असं वाटतंय मित्रांनो की ग्रे मार्केट प्राईससुद्धा ह्याचं काही खास ओपन होणार नाही, क्योंकि कारण बघा, एकतर अशी इंडस्ट्री आहे जिथे कॉम्पिटिशन भरपूर जास्त आहे, मुख्य म्हणजे बॅलन्स शीटसुद्धा वीक आहे, सध्या मार्केटची कंडिशनसुद्धा वीक आहे. ओके, आणि त्यात मित्रांनो हा एक SME IPO म्हणजे खूप जास्त रिस्की IPO आहे. कंपनी पॉवर सेक्टरशी रिलेटेड आहे, पण पॉवर सेक्टरचा ह्यांचा जो काही बिझनेस आहे तो एक छोटासा बिझनेस आहे, त्यातून काही ना काही जास्त रेव्हेन्यू जनरेट होतो असं सध्या तरी वाटत नाही आहे. आणि मुख्य म्हणजे व्हॅल्युएशन खूप जास्त हाय आहे. जर पी ह्याचा 20च्या खाली असता, डेट टू इक्विटी रेशो कमी असता, सो डेफिनेटली एक चांगलं व्हॅल्युएशन असतं. पण पी ऑलरेडी मित्रांनो 20च्या वर आहे, डेट टू इक्विटी रेशो खूप जास्त हाय आहे. त्यामुळे मी तर तुम्हाला म्हणेल की हा IPO काय करा, शक्यतो अवॉइडच करा. बेस्ट IPOs मित्रांनो पुढे येत आहेत, बरेचसेच मेनलाईन IPOs आणि बरेचसेच SME IPOs मार्केटमध्ये येत आहेत जे फंडामेंटली खूप जास्त स्ट्रॉंग आहेत. सो डेफिनेटली तुम्ही त्यांच्यासाठी अप्लाय करू शकता, पण सध्या तरी हा IPO avoid करा असं माझं स्पष्ट मत आहे. सो मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.